Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. तर आज इथे मला ऑर्डर आलेली आहे पिकॉक नथची, जी कशी आली आणि मी काय काय तयारी केली हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही ऑर्डर मला आलेली आहे या संडेला, जी की 24 नथींची आहे, म्हणजे 2 डझनची ऑर्डर आलेली आहे. आणि इथे बघा, हे पूर्ण मटेरियल मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर पिकॉक नथी या 24 इथे मी करणार आहे. तर ही मी तुम्हाला लास्ट माझा एक लाईव्ह मी टाकलं होतं, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की मी लास्ट इयर पिकॉकच्या क्लासेससाठी खूप सारे पिकॉक आणले होते, तर त्याच्यामध्ये हे खूप राहिले होते. सो मी ही ऑफर काढली होती की 40ला नथ आहे. सो त्यातूनच मला आत्ता ऑर्डर आलेली आहे ही. तर इथे बघा, फर्स्ट बॅच करून घेतलेले आहे मी आणि माझा लाईव्ह तुम्ही जर पाहिला असेल त्याच्यामध्ये मी वरचे जे पार्ट आहेत ते मी करत होते. याच्यामध्ये मी नेहमी डिझाईनमध्ये वरचे पॅचेस आहेत तेच नेहमी करून घेते, कारण की नंतर मग पूर्ण डिझाईन भरवताना आपल्याला थोडंसं इझी होतं. तर ही तीच डिझाईन आहे जी की माझी खूप सारी व्हायरल झाली होती आणि ही ट्रेंडिंग डिझाईन झाली होती एक टाईमला. आणि बऱ्याच जणींनी ही पिकॉकची डिझाईन ही स्टार्टिंगला केलेलीच आहे, कारण मला कमेंटमध्ये सांगतात की आम्ही तुमची डिझाईन बघून आम्ही केलेली आहे. सो त्यांना खूप ही डिझाईन इन्स्पायर झालेली आहे. इझी आहे ही डिझाईन आणि दिसायलाही खूप छान दिसते, नाजूक. तर इथं मी पुन्हा सांगते, पर्ल हे 4 mmचे आहेत आणि गोल्डन बीड्स हे 1 mmचे किंवा 0चे आहेत. तर ते तुम्ही इथे नोट करून घ्या. तर इथे बघा, मी वरचे पॅचेस हे नेहमी करते आणि नंतर खालचे हे पूर्ण भरवते. त्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी मटेरियल मी कुठून घेते वगैरे, तर त्याचा व्हिडिओ पण मी 2-3 व्हिडिओ नंतर अपलोड करणार आहे, कारण की मला आत्ता 2-3 ऑर्डर आलेल्या आहेत त्याच्यानंतर त्याही मी ते अपलोड करणार आहे. तर ही ऑर्डर मला संडेला आलेली होती. संडेला इव्हिनिंगनंतर मी स्टार्ट केली होती ही डिझाईन आणि मंडेला पूर्ण हे काम चालू होतं माझं. तर मंडेलाच मला नेक्स्ट ऑर्डर देखील आलेली आहे आणि लकीली ती ऑर्डर देखील मला पिकॉकचीच आलेली आहे. सो माझे पिकॉक इथं पूर्ण संपून मला अजून एक्स्ट्राचे I think मला 5 पिकॉक लागत होते. सो मी पूर्ण 1 डझन ऑर्डर केलेले आहेत. त्याच्यानंतर पण एक गंमत अशी आहे की मला परत एकदा हीच पिकॉकची डिझाईन ऑर्डर आलेली आहे 1 डझनची, बट माझ्याकडं 7च राहिले होते, कारण मी ऑलरेडी 5 नेक्स्ट पिकॉकच्या ऑर्डरसाठी घेतले होते आणि 7. सो माझे पूर्ण पिकॉक इथे संपलेले आहेत आणि त्याचा मला खूप आनंद आहे, कारण मला नेहमी असं असतं की मटेरियल घेतलं की ते ॲटलिस्ट संपावं, त्यातून पूर्ण इन्कम आणि प्लस अजून इन्कम आली तरच आपला बिझनेस हा थोडासा सफल होतो. तो इथं झालेला आहे पिकॉकच्या बाबतीमध्ये. तर ही ट्रेंडिंग डिझाईनची मला फर्स्ट टाईम मला ऑर्डर आलेली आहे, कारण की ती डिझाईन मी जस्ट यूट्यूबसाठी केलेली होती. सो त्याच्यानंतर मला पिकॉकची वेगळी डिझाईन ऑर्डर आलेली आहे, बट he design मला फर्स्ट टाईम ऑर्डर केली आहे. सो इथे बघा, बल्कच ऑर्डर आलेली आहे आणि पूर्णच्या पूर्ण पिकॉक माझे इथे संपलेले आहेत. तर इथे वरचे पॅचेस करून झाल्यानंतर मी इथे खालचे पॅचेस करत आहे.
तर ही ऑर्डर मी कुरिअरनी देणार होते, बट मला ऑर्डर जी नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे याच्यानंतरची, ती ऑर्डरमध्ये मला थोडासा वेळ गेला, कारण की माहिती आपल्याला सांगावी लागते कुठली डिझाईन काय डिझाईन, प्लस मला मटेरियल देखील ऑर्डर करायचं होतं. सो त्याच्यामध्ये माझा खूप टाईम गेला आणि मला इथे 5-5:30 तर होऊन गेले होते. सो मी ठरवलं की आपलं हे द्यावं, आपण पोर्टर करावं, कारण की पुण्यात होतं, सो पोर्टर होतं. आणि याचं वजन तसंही जास्त भरलं होतं, कारण की मी वजन करूनच पोर्टर केलं. सो 250च्या वर भरलं होतं. सो I think 80 ते 90 रुपये इथे झालेच असते नक्कीच ह्या ऑर्डरचे. सो पोर्टरनी मला परवडलं, कारण की पोर्टरनी 110 112 रुपये झाले होते काहीतरी. सो थोडेफार 20-30 रुपये पुढं मागं झाले तरी चालतं, बट ऑर्डर he complete होणं गरजेचं आहे. आणि आपण जी आपल्याला विचारण्यात येतं मेसेजवरती की ही किती रुपये ते किती रुपये, तर आपल्याला त्यांना वेळ द्यावा लागतो. आपण जर वेळ दिला नाही तर आपली ऑर्डर हातातून जाते. सो मी प्रॉपरली सगळ्यांना वेळ देते. काही वेळेस ऑर्डर ह्या बुक होतात आणि काही वेळेस या मटेरियल नसल्यामुळे या गेल्या. माझी 2 ऑर्डर अशा झाल्या की मटेरियल नव्हतं माझ्याकडे. सो त्यांनी सांगितलं की नेक्स्ट मंथ आपण देऊ. सो बघू आता नेक्स्ट मंथ ऑर्डर येते का. आणि असं होतं की काही जणी ऑर्डर ह्या आदल्या दिवशी देतात. 50 नथींची ऑर्डर मला आली होती रिसेंटलीच, I think ह्याच बुधवारी. त्यांना लगेच गुरुवारी पाहिजे होतं. सो तो पॉसिबल होत नाही, कारण 50 नथी फुल टू आपल्याला फिनिशिंग द्यावं लागतं आणि मी एकटी नथी करते. सो ते पॉसिबल झालं नाही. सो ती ऑर्डर माझी गेलेली आहे, बट ठीक आहे. बाकीच्या ऑर्डर आता बघू आपण नेक्स्ट ऑर्डर कधी येत आहेत. सो आत्ता ही ऑर्डर मी इथे दाखवते तुम्हाला. सो हे इव्हिनिंगला 5:30च्या नंतरच माझी ही ऑर्डर झाली आणि याच्यानंतरच मी लगेचच माझी जी तुम्हाला आत्ता सांगितली ऑर्डर आली होती, जी मला पिकॉकचीच आलेली आहे, ती देखील मला I think 2 dozen आलेली आहे 24 नथींचीच. सो ती देखील मी इथे कंप्लीट केलेली आहे. याच्यानंतरच मी घरातलं काम आवरून वगैरे त्या ऑर्डरला बसलेली होते. सो इथे मी ही डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर त्या ऑर्डरसाठीच तयारी केलेली आहे. आणि हे बघा, आता सोमवारी मी ही ऑर्डर केली होती, जे की मला पिकॉक पाहिजे होते नेक्स्ट ऑर्डरसाठी आणि थोडंसं अजून मटेरियल, कारण की ते जे पिंक आणि ग्रीन क्रिस्टल कुंदनची नथ आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतेच मी, ते देखील मटेरियल ऑर्डर करायचं होतं. सो ते मटेरियल मला आलं मंगळवारी आणि सोमवारी रात्री जे की ह्यातले पिकॉक माझे राहिले होते ते पिकॉक मी जेवढे राहिले तेवढे मी स्टार्टिंग करूनच टाकले नथीच्या ऑर्डरची. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण दाखवते की मला नथ कंप्लीट करतानाच कुरिअर आलं, पार्सल आलं, त्याच्यानंतरच मी मटेरियल पण दाखवणार आहे मी काय काय ऑर्डर केलं होतं त्याच्यामध्ये. तर आता मी बघा सगळी प्रोसेस तुम्हाला एकदम कट टू कट दाखवते की आपल्याला ऑर्डर कशा येतात, फास्ट कसं करायचं असतं, मटेरियल कसं मागवायचं असतं कंटिन्यू ऑर्डर्समध्ये. आणि कारण तेवढे फास्ट असतं आणि वेळही भेटत नाही. तुम्ही आत्ता पाहिलं असेल की माझी एक ऑर्डर गेली होती, कारण की त्यांना वन डेमध्ये हवं होतं. तेही मला रात्री मेसेज आला होता बुधवारी रात्री फार 11 वाजता वगैरे. सो खूपच इम्पॉसिबल असतं, कारण की आपल्याला पुढच्या दिवशी 7 वाजेपर्यंत द्यायचे असतात. सो घरातलं पूर्ण आवरून आपल्याला एवढा ऑर्डर नाही जमत. सो त्यामुळे ती ऑर्डर माझ्या हातातून गेलेली आहे, बट ठीक आहे.
सो आता जेवढे ऑर्डर आहेत तेवढेच आपण इथे करायचे आहेत. आणि I hope so me latest मागच्याच एका 2-4 म्हणजे 1-2 महिन्यापूर्वी टाकलं होतं की मी 24 डझन मागवले होते बॉक्सेस. सो त्याच्यामध्ये आत्ता ओन्ली 13 डझन राहिले आहेत. सो ही खूप मोठी गोष्ट आहे. तर हे बघा, इथे पिकॉक मी बॉक्सेसमध्ये भरून पण ठेवले आहेत. व्हिडिओ पण घेत आहे, फोटो वगैरे मी नेहमी माझ्या रेड साडीवरतीच घेते. सो ते इथे फोटो घेतले, व्हिडिओ घेतले, त्यांना पाठवले. आणि पोर्टर तर मी नेक्स्ट डे केले आहे, नेक्स्ट मॉर्निंगला केलेलं आहे, मंगळवारी मॉर्निंगला पोर्टर केला आहे, जे की मला 110 किंवा 112 रुपये माझे गेले आहेत. आणि माझं शिपिंग हे फ्रीच असतं, 40 रुपयाच्या नथीवर, 50 रुपयाच्या नथीवर आणि 50पेक्षा जास्त नथीच्या नथीवर पण फ्री शिपिंग असतं माझं. सो मी नेहमी त्यानुसारच इथे प्रायजेस ठरवत असते. तर पिकॉक बघा, एकदम परफेक्ट नथ झाले आहे, जी की माझ्या व्हिडिओप्रमाणे, आणि फिनिशिंग देखील खूपच छान झालेलं आहे. सो इथे कंप्लीट झाल्या माझ्या 24 नथी. सो मी अशा बॉक्समध्ये पॅकिंग प्लस पुन्हा प्लास्टिक जे की ऑलरेडी भेटलं होतं आपल्याला ह्या बॉक्सेसच्या वरचं कवर्स, त्याच्यामध्ये देखील मी ह्या टाकलेल्या आहेत. आणि माझं थँक्यूचं कार्ड आणि माझं बिझनेस कार्ड असं मी एकत्र इथं प्लास्टिकमध्येच टाकणार आहे या. आणि पॅकिंग करून मी मॉर्निंगला हे कुरिअर केलं आहे. फोटोग्राफ्स देखील मी मॉर्निंगला घेतले, कारण इव्हिनिंगला खूपच ते अंधाराचे होतात. सो मॉर्निंगला हे माझं कुरिअर इथे झालं आहे. Thanks for watching.